नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण सध्या जर महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं तर सोलापूर सांगलीच्या दक्षिणेला थोडं पावसाचं वातावरण आहे, मराठवाड्यामध्ये विरळ पावसाळी वातावरण आहे आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल ढग आहेत. अगदी ते पालघर मुंबईपर्यंत ठाण्यापर्यंत आहेत, परंतु एकूणच पावसाचा जोर मात्र कमी झालेला आहे. आपण महाराष्ट्रातील पावसाळी परिस्थितीचा अंदाज जर घेतला तर पुणे आणि अहिल्यानगरमध्ये ढगाळ परिस्थिती आहे, बीडमध्ये ढगाळ परिस्थिती आहे, परभणीमध्ये ढगाळ परिस्थिती आहे. आपण थोडं कोल्हापूरच्या पूर्वेला पावसाचं वातावरण तयार होताना बघतो आहोत. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ठाणे पालघरच्या दरम्यान पावसास अनुकूल ढग आहेत. नाशिक जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा आणि अकोला जिल्ह्याच्या काही भागात पावसास अनुकूल ढग आहेत. इतरत्र महाराष्ट्रामध्ये म्हणजे पूर्व विदर्भात देखील पावसास अनुकूल ढग आहेत, परंतु एकूणच पावसाचं प्रमाण आज आपल्याला कमी झाल्याचं जाणवलं. आपण पुढील 3 दिवसामध्ये काय वातावरण असेल महाराष्ट्रामध्ये याचा अंदाज घेतो आहोत. कोकण किनारपट्टीला अजूनही पावसाचं अनुकूल वातावरण आहे, विरळ ढगाळ परिस्थिती राहील, तुरळक पाऊस होऊ शकतो. त्याचबरोबर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या विभागातला पाऊस आता कमी झाला आहे, परंतु तरी देखील स्थानिक वातावरण निर्माण होऊन पावसाची शक्यता मात्र नाकारता येत नाही, कारण अजूनही मध्य प्रदेश, छत्तीसगडवर पावसास अनुकूल स्थिती आहे. आपण बघतो 10 तारखेला विदर्भ, जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा मराठवाड्यातही विरळ पावसाची शक्यता नाकारता येत नाही. कोकणातही विरळ पाऊस होऊ शकतो, परंतु एकूणच पावसाचा प्रभाव बहुतांश संपलेला आहे. 11 तारखेपासून आपण बघतो मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव बहुतांश कमी होण्याची शक्यता आहे. विदर्भ आणि कोकणात तुरळक सरी होऊ शकतात. 9 तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, विदर्भात ढगाळ परिस्थिती राहील, तीच परिस्थिती कोकणात राहणार आहे. इतरत्रही हलक्या स्वरूपाचं वातावरण राहील, मात्र फार पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये उद्या 9 तारखेला दाखवण्यात आलेलं नाही. मात्र स्थानिक स्वरूपाचे ढग पावसाची निर्मिती करू शकतात. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात आता उघडपीला सुरुवात होणार आहे. हा आठवड्याभराचा पावसाळी खंड आहे. या दरम्यान थोडं उत्तर भारतामध्ये असलेल्या पावसाचा प्रभाव विदर्भात, खास करून पूर्व विदर्भात पडण्याची शक्यता आहे.
तीच परिस्थिती 11 तारखेला असू शकते, परंतु बऱ्यापैकी पावसाची उघडीप महाराष्ट्रामध्ये आता निर्माण होईल असं दिसतंय. प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये असा एक प्रश्न आहे की मग हा खंड किती दिवस असेल? काही हवामानतज्ञ 25 दिवसाचा खंड सांगतायत, तर याचा अर्थ असा नाही आहे. महाराष्ट्रामध्ये पुन्हा 20 तारखेपासून पावसाला सुरुवात होईल, तर पुढे ती वाढत जाईल. आणि याचं मुख्य कारण उत्तर भारतामध्ये मान्सून ट्रप आहे किंवा मान्सूनचा आस आहे आणि त्याच वेळेस आपण बघतो की अरबी समुद्रात केरळच्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल. या दोघांमध्ये जी ट्रप लाईन तयार होईल त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पुन्हा पावसाला सुरुवात होणार आहे. ECMWF मॉडेलने मात्र उद्या उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं हलकं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. 10 तारखेपासून मात्र महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव बहुतांश भागातील कमजोर होणार आहे. त्यामुळे 10-11 तारखेला महाराष्ट्रात बऱ्यापैकी उघडीप बघायला मिळेल. स्थानिक वातावरण तयार झाल्यास काही ठिकाणी अपवादात्मक ठिकाणी पाऊस पडेल. पावसात मात्र आता जोर असणार नाही. त्यामुळे शेतीची जी काही कामं शेतकऱ्यांची बाकी आहेत, सातत्याने पाऊस राहिल्यामुळे ती शेतकरी आता करू शकतात. याही मॉडेलचा आपण आधार घेणार आहोत. हे ECMWFचंच AIFS model आहे. महाराष्ट्रात जर पावसाचा खंड निर्माण झाला तर त्याला आपण आठवडाभरासाठी म्हणतो. म्हणजे याचा अर्थ हा आठवडा संपल्यानंतर पाऊस सुरू व्हायला पाहिजे. आणि आपण साधारणपणे असं गृहीत धरू की हा आठवडा 16-17 तारखेपर्यंत राहील. म्हणजे 18-19 तारखेपासून वातावरण बदलायला सुरुवात होईल. एक वादळी परिस्थिती केरळच्या दरम्यान तयार होईल. या सर्व खंडाच्या काळात महाराष्ट्रात पाऊस नाही याचा अर्थ भारतात पाऊस नाही असा नाही, कारण उत्तर भारतामध्ये मान्सून आस असल्यामुळे या ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि त्या पावसाशी केरळजवळ तयार होणाऱ्या सिस्टमचा ट्रपलाईनच्याद्वारे संपर्क आल्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात 19 तारखेपासून होईल. मग ती पुढे सातत्याने वाढत जाईल. आपण बघतो की 21 तारखेला ही वादळी सिस्टम गोव्याच्या दरम्यान आल्यानंतर कोकणात पुन्हा मुसळधार पाऊस आणि महाराष्ट्रात इतरत्रही जोरदार पावसाचं वातावरण तयार होईल. पुन्हा एकदा तिसऱ्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रात कोकणामध्ये मुसळधार पाऊस, इतरत्रही मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन वादळी परिस्थिती असल्यामुळे यांची ट्रफ लाईन अधिक उत्तर प्रदेशातील मान्सून ट्रफच्या दिशेने असलेल्या पावसाच्या वातावरणाची ट्रफ लाईन मिळून महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाळी वातावरण हे तिसऱ्या आठवड्यापासून सुरू होईल. पावसाची उघडीप सुरू झाली असली तरी देखील आपण बघतो कोल्हापूर, सांगलीच्या भागात पावसाळी वातावरण आहे. अकोला आणि जळगावच्या दरम्यान पावसाळी वातावरण आहे. कधी नव्हे ते नाशिक जिल्ह्यात पावसाळी वातावरण आहे. गोंदिया जिल्ह्यात पावसाळी वातावरण आहे. तर असं पावसाळी वातावरण विरळ स्वरूपात महाराष्ट्रात अजूनही आहे. आता मात्र महाराष्ट्रातील या आठवड्यातील पावसाळी खंड आता स्पष्ट दिसू लागला आहे. पुढील 3 दिवसामध्ये संपूर्ण मराठवाड्यामध्ये जवळपास आणि पश्चिम विदर्भात देखील पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. थोडं उत्तर महाराष्ट्राचे काही जिल्ह्यांमध्ये विरळ पाऊस, कोकणातील जिल्ह्यांमध्ये विरळ पाऊस, सांगली, सोलापूर, कोल्हापूर भागात थोडं हलकं पावसाळी वातावरण, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्ध्यामध्ये हलकं पावसाळी वातावरण. या भागात केवळ पावसाळी वातावरण आहे, इतरत्र मात्र पाऊस उघडणार आहे. आपण जर धावत्या स्वरूपात ही उपग्रही छायाचित्र बघितलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये उद्या थोडं पावसाळी वातावरण असू शकतं. कोकणात हलक्या सरी होऊ शकतात. एकूणच पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागातही पावसाळी वातावरण राहू शकतं. शनिवारी देखील आपण बघतो की विरळ ढगाळ परिस्थिती, उत्तर महाराष्ट्रात काही जिल्ह्यात पावसाळी वातावरण, कोकणात काही जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरण आहे. मोठी कुठलीही वादळी सिस्टम नसल्यामुळे पावसाचं प्रमाण कमीच राहणार आहे. पुन्हा आपण बघतो की उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडे किंवा पश्चिम विदर्भाचा काही भागात, कोकणामध्ये पुन्हा थोडं पावसाळी वातावरण 11 तारखेला राहील, परंतु मुख्य पावसाचा प्रभाव हा महाराष्ट्रातील कमी होतोय आणि एकूणच आता पावसाळी वातावरणही कमी होणार आहे. विरळ स्वरूपात स्थानिक वातावरण पोषक झालं तर एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस पडेल, अन्यथा पाऊस आता बऱ्यापैकी उघडलेला आहे. आपण हेही सांगितलंय की पुढे पाऊस कधी सुरू होणार आहे. साधारण 18-19ला एक सिस्टम केरळच्या दरम्यान तयार होईल दक्षिण अरबी समुद्रामध्ये, ती गोव्यापर्यंत पुढे सरकेल. त्याच वेळेस बंगालच्या उपसागरातही एक सिस्टम तयार होईल आणि उत्तर भारतात असलेला मान्सून आज बंगालच्या उपसागरातील नवीन सिस्टम आणि गोव्याजवळील सिस्टम या सर्वांच्या एकत्रित परिणामामुळे महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात 19 तारखेपासून होईल आणि ती पुढे वाढत जाईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.